माझं नाव सुखदा सुधाकर सावंत. मी अ, इथे अ, माळवाडी माझ्या भावाच्या घरी आली.
तुम्ही कुठून आला?
मी मालवणवरून आले.
काय करतात?
मी अ, मुंबईला सिप्समध्ये कामाला आहे.
कशात?
सिप्स.
अरे वा.
ज्वेलरी लाईन. मला उखाणा नाही, मी गाणं
हा, गाणं म्हणा. वा वा.
गाई तुझं देऊळ वाजते गुल्लाले गोंधळ, पालखीला जाऊन गुल्लाल उधळीन चैताचे महिनान गो, चैताचे महिना. गाई तुझं देऊळ साजते गुल्लाले गोंधळान, पालखीला जाईन गुल्लाल उधळीन चैताचे महिनान गो, चैताचे महिना. पायरी एक एक चढताना नाव तुझं ओठान, नाही सुध मला धनाची, रूप भरले तुझं मनात. गाई तुझं देऊळ साजतै गुल्लाले गोंधळान, पालखीला नाचिन गुल्लाल उधळीन चैताचे महिनान गो, चैताचे महिना. धन्यवाद.
उत्कृष्ट सादरीकरण गाण्याचं या ठिकाणी झालेलं आहे.
अतिशय सुंदर असं. मी रावराणे साहेबांना विनंती करतो, विशेष त्यांचा सन्मान व्हावा. रावराणे साहेब.